नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जिल्ह्यात सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार अर्ज, शाहूवाडी पन्हाळ्यातून शहाऐंशी हजार बासष्ट अर्ज दाखल. राज्य शासनाने महिलांच्या उत्कर्ष आणि सक्षमीकरणासाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत एकतीस जुलै अखेर कोल्हापूर जिल्ह्यातून सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे चौतीस ऑनलाईन अर्ज प्राप्त झाल्याची माहिती बाल विकास अधिकारी सुहास वाईंगडे यांनी दिली. जिल्हा प्रशासनाकडे ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जात जिल्ह्यात करवीर तालुक्यातील महिलांनी आघाडी घेतली असून करवीरमधून एक लाख त्रेपन्न हजार नऊशे एकाहत्तर अर्ज प्राप्त झाले आहेत. पाठोपाठ दुसऱ्या स्थानावर हातकणंगले तालुक्यातून एक लाख छत्तीस हजार पाचशे चौऱ्याण्णव अर्ज प्राप्त झालेले आहेत. ऑनलाईन प्राप्त अर्जांची तालुकानिहाय संख्या अशी: पन्हाळा एकावन्न हजार सातशे त्रेसष्ट, शाहूवाडी चौतीस हजार दोनशे नव्याण्णव असे शहाऐंशी हजार बासष्ट अर्ज प्राप्त झालेले आहेत. अन्य शिरोळ चौऱ्याहत्तर हजार सातशे अठ्ठावन्न, कागल अठ्ठावन्न हजार नऊशे वीस, गडहिंग्लज बेचाळीस हजार चारशे सव्वीस, राधानगरी एकोणचाळीस हजार तीनशे त्रेपन्न, चंदगड छत्तीस हजार सहाशे एकोणपन्नास, भुदरगड अठ्ठावीस हजार सातशे साठ, आजरा तेवीस हजार पाचशे पस्तीस, गगनबावडा सात हजार एकशे सहा असे एकूण सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे चौतीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची मुदत एकतीस ऑगस्ट पर्यंत आहे. या योजनेचा प्रतिसाद वाढावा यासाठी शासन स्तरावर प्रयत्न केला जात आहे. जिल्ह्यात एकूण महिलांची संख्या, प्राप्त होत असलेले अर्ज, तालुकानिहाय महिलांची संख्या, ग्रामीण भागात ऑनलाईन अर्ज करण्यासाठी येत असलेल्या अडचणी सोडवण्यास जिल्हा प्रशासनाने प्रयत्न करण्याची गरज व्यक्त होत आहे.
मी मनीषा राजेंद्र पाटील, अंगणवाडी क्रमांक दोनशे अठरा कोडोली. अ, मा माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत जे फॉर्म भरायला सुरू आहे त्या फॉर्मचा लाभ सर्व महिलांनी, सर्वेतील सर्व महिलांनी घ्यावा ही विनंती आहे. तरी त्यात काही त्रुटी आल्या आल्या किंवा काही फॉर्म भरताना अडचणी आल्या तर त्याची कागदपत्राची पूर्तता अशी असेल: बँक पासबुक, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि फो एक आयडेंटिटी फोटो, अशी कागदपत्र जो जोडून अंगणवाडीमध्ये सर्व महिलांनी फॉर्म भरण्यात सुरू आहे तरी त्याचा लाभ घ्यावा.
माजी मंत्री माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे महिलांचा सहभाग वाढावा यासाठी विशेष प्रयत्न चालवले आहेत.
माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे यांच्या सुराज्य फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेमार्फत लाडकी बहीण योजनेला लागणारा ऑफलाईन फॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान उमेद, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गट यांच्यामार्फत योजनेचे काम सुरळीत होण्यासाठी नियोजन केलेले आहे. ग्रुप ऑफ मीडियासाठी Gitanjali Kekre, Warna, Kodoli. Group of media चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.